कोणकोणत्या डॉक्युमेंटेशन लागतील? विदाउट कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेटच्या अगोदर MHADA फ्लॅट देत होतं, मग आता का नाही? Domicile पाहिजे तर त्याच्यावरती बारकोड का? उत्पन्नाचा पुरावा काय लागणार आहे? काही डॉक्युमेंट असे आहेत की तुम्ही ड्रॉ विन झाल्यानंतरच लागते. पॅन कार्ड तुमचं डिजी लॉकरवरती का अपलोड पाहिजे? अम्युनिटीसाठी बिल्डर तुमच्याकडून काय एक्स्ट्रा चार्जेस घेतोय का? ते प्रधानमंत्री आवास योजना आहे ती वेगळी आहे आणि MHADA ही वेगळी.
नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला MHADA lottery दोन हजार पंचवीस हे काय आत्ताच सोडत झाले आहे, त्या सोडतबद्दल मी ऑलरेडी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ते तुम्ही पाहिला असेल असं गृहीत धरून सेकंड व्हिडिओ बनवतोय. आणि इम्पॉर्टंट गोष्टीबद्दल इन्फॉर्मेशन देणार आहे. उत्पन्न गट काय लागणार आहे, कोणत्या उत्पन्न गटातून तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता, आणि दुसरा जो आपला पॉईंट आहे कोणकोणत्या डॉक्युमेंटेशन लागतील, डॉक्युमेंटेशन फॉर्म भरायच्या अगोदर लागतील की फॉर्म भरल्यानंतर लागतील की विन झाल्यानंतर लागतील. काही डॉक्युमेंट असे आहेत की तुम्ही ड्रॉ विन झाल्यानंतरच लागते, ड्रॉ विन व्हायच्या अगोदर ते डॉक्युमेंट तुम्हाला काढायची गरज नाही, त्याच्यामध्ये टाइम घालवायची गरज नाही. हे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, त्यामध्ये तुम्हाला समजेल कोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला ड्रॉ विन झाल्यानंतर लागणार आहेत. पहिल्या पॉईंटमध्ये उत्पन्न गटाची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सांगणार आहे. उत्पन्न गटामध्ये चार टाइप्समध्ये उत्पन्न असेल तर तुम्ही त्यांना ॲप्लिकेशन करू शकता. आता पहिला जो टाईप आहे तो EWS आहे, त्यामध्ये सहा लाखापर्यंत उत्पन्न असेल तर तुम्ही EWS या कॅटेगरी थ्रू ॲप्लिकेशन तुमचं करू शकता. जर तो लाखापर्यंत उत्पन्न असेल तर तुम्हाला LIG या कॅटेगरीमध्ये ॲप्लिकेशन करायचं आहे. तिसरा मुद्दा मध्यम उत्पन्न गट, त्यामध्ये जर तुमचं बारा लाख असेल, बारा लाख इन्कम असेल तर तुम्ही मध्यम उत्पन्न गटामध्ये ॲप्लिकेशन करू शकता. आणि लास्ट जो पॉईंट आहे तो HIG आहे. HIG म्हणजेच higher income group. Higher income group इथं ऑलरेडी मेन्शन केलेला आहे, कमाल मर्यादा नाही, मर्यादा नाही, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. दुसरा याच्यामध्ये इम्पॉर्टंट, अत्यल्प उत्पन्न गटातील व्यक्ती अत्यल्प व अल्प उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकतात. म्हणजे हे चारही पॉईंट सेम आहेत, फक्त याचे एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. याच्यामध्ये एक ऍक्च्युली काय आहे आपल्या लँग्वेजमध्ये सांगतो, मराठी लँग्वेजमध्ये प्रॉपर तुम्हाला समजेल असे. EWS मध्ये जो कोणी ॲप्लिकेशन करणार आहे तो LIG या क्रायटेरियामध्ये ॲप्लिकेशन करण्यासाठी इलिजिबल असेल. म्हणजेच LIG वाला व्यक्ती MIG मध्ये ॲप्लिकेशन करू शकतो, MIG वाला व्यक्ती जो आहे तो HIG मध्ये ॲप्लिकेशन करू शकतो, बट HIG वाला हा HIG मध्येच ॲप्लिकेशन करू शकतो, तो MIG मध्ये नाही. आणि इथं दुसरा एक हायलाइटेड पॉईंट असा आहे, प्रधानमंत्री आवास योजनेतील सदनिका कमाल उत्पन्न मर्यादित वार्षिक तीन लाख इतके असावे. म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना आहे ती वेगळी आहे आणि MHADA ही वेगळी आहे. प्रधानमंत्री जर मध्ये जर तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं असेल तर तुमचं उत्पन्न हे तीन लाखाच्या आतमध्ये असायला हवं, आणि MHADAमध्ये असेल तर ह्या क्रायटेरिया दिलेला आहे, ह्या क्रायटेरियानुसार तुम्ही ॲप्लिकेशन तुमच्या तुमच्या इन्कमनुसार तुम्ही तिथे करू शकता. आता EWS म्हणजे काय, त्याचा लॉंग फॉर्म असा आहे की इकॉनॉमिकली वीकर सेक्शन, म्हणजे तेच की इकॉनॉमिकली तुमची परिस्थिती गरीब असेल, गरीबच म्हणा आणि सर्वसामान्य आहे तो LIG मध्ये येईल.
मध्यम मिडल क्लास लोक आहेत ते तुमचे मिडल इन्कम ग्रुप हे तीन नंबरमध्ये एम I G मध्ये येणार आहेत, जे की त्यांना बारा लाखापर्यंत इन्कम असेल तर आत्ताच्या सिच्युएशनमध्ये तुम्हाला मिडल क्लास मानलं जातं, जरी स्वतःला मिडल क्लास मानत नसाल तरी. आणि हा पार्ट ऑफ जोक होता. फोर्थ पॉईंट आहे तो high income group. High income ग्रुपमध्ये लिमिट नाही, तुम्ही तुमचं ॲप्लिकेशन करू शकता. सो फर्स्ट इकॉनॉमिकली विकर सेक्शनमध्ये काय काय येतं? अर्जदार सामान्य प्रवर्गातील असावा, म्हणजे तेच की तुम्ही सामान्य परिवारात असाल, सामान्य कुटुंब असेल तर तुम्ही ते ॲप्लिकेशन करू शकता. वार्षिक उत्पन्न सहा लाखापर्यंत असावं. या कास्टमध्ये एस सी, एस टी किंवा ओबीसी मध्ये मोडणाऱ्या व्यक्तींचा समावेश होत नाही. म्हणजेच तुम्ही कास्टच्या कोट्यातून तुम्ही इकॉनॉमिकली वीकर सेक्शनसाठी ॲप्लिकेशन करू शकत नाही. सेकंड पॉईंट असा आहे L I G low income group. यामध्ये कमी इन्कम गट असेल तुमचा, कमी उत्पन्न गट असेल तर तुम्ही या याच्यामध्ये बसता. म्हणजे तेच की आपण मिडल क्लास किंवा त्याच्यापेक्षा लो क्लास असेल तो एल I G मध्ये ॲप्लिकेशन करू शकतो, जे की सहा लाख ते नऊ लाखापर्यंत आहे, ते लोक एल I G या क्रायटेरियामध्ये ॲप्लिकेशन करू शकतात. आता घराचे प्रकार काय आहेत? एल I G घरे हे प्रामुख्याने कमी उत्पन्न गटातील कुटुंबासाठी योग्य असतात असं इथे मेन्शन केलेलं आहे. बट एल I G मध्ये जे घरं भेटते ते फोर हंड्रेड ते फाईव्ह हंड्रेड स्क्वेअर फूट एवढ्या कार्पेटची तुम्हाला घरं भेटतात. सो मला नाही वाटत की चारशे पाचशे कार्पेटचं घर लहान. सो थर्ड पॉईंट आपला असा आहे M I G middle income ग्रुपमध्ये एम I G श्रेणीमध्ये येणाऱ्या व्यक्तीची वार्षिक उत्पन्न मर्यादा साधारणपणे नऊ ते बारा लाख रुपये असते आणि असायला पाहिजे. असेल तर तुम्ही एम I G मध्ये ॲप्लिकेशन करा, त्याच्यापेक्षा जास्त असेल तर तुम्ही एच I G मध्ये करा, पण तेवढीच असेल आणि तुम्हाला एच I G मध्ये करायचं असेल तरीही तुम्ही करू शकता, no problem. H I G मध्ये सेम तुम्ही जर एच I G असेल तर तुम्ही बंगलो फ्लॅटसाठी, थ्री बी एच के साठी जिथे जास्त कार्पेट आहे तिथे तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. इथं क्रायटेरिया आहे वार्षिक उत्पन्न हे अठरा लाख रुपयेपेक्षा जास्त आहे असेल तर तुम्ही एच I G ला ॲप्लिकेशन करू शकता. पॉईंट सिक्स, उत्पन्नाचा पुरावा काय लागणार आहे? उत्पन्नाचा पुरावा मेन म्हणजे त्याचे डेट जाणून घ्या. उत्पन्नाचा पुरावा एक चार दोन हजार चोवीस ते एकतीस तीन दोन हजार पंचवीसच्या कालावधीमधला असायला हवा. आयकर विवरणपत्र अथवा तहसीलदार दाखला यातील एकूण उत्पन्न ग्राह्य धरले जाईल. म्हणजेच आपल्या लँग्वेजमध्ये तुमचा उत्पन्नाचा दाखला आणि तुमचा जो I T R ती असेल तर ती ग्राह्य धरली जाईल. म्हणजे इन्कम सर्टिफिकेट किंवा I T R हे दोन्हीपैकी कोणतेही सर्टिफिकेट तुमचं ग्राह्य धरलं जाईल. ती पुणे MHADA सोडत सप्टेंबर दोन हजार पंचवीस करता अर्ज करण्यापूर्वी अर्जदाराने संकेतस्थळावरील माहिती पुस्तक सर्व अटी व शर्ती काळजीपूर्वक वाचून अर्ज करावा. म्हणजेच यामध्ये काय सांगितलंय की आमच्याकडून जर या जाहिरातीमध्ये काही मिस्टेक झाले असेल, टायपिंग मिस्टेक झाले असेल, तर तुम्ही अकरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी तीन वाजता संकेतस्थळावरती त्यांनी एक पुस्तक अपलोड केलेलं आहे. ते पुस्तक डाउनलोड करून त्याच्यावरती काळजीपूर्वक इन्फॉर्मेशन वाचा आणि त्यानुसार तुम्ही तुमचं ॲप्लिकेशन करा. याच्यानुसार केलं तरी चालेल, बट याच्यामध्ये काही मिस्टेक असेल तर we are not responsible असं त्यांनी मेन्शन केलेलं आहे ह्या जाहिरातीवरती. आता तुम्हाला डॉक्युमेंट काय काय लागणार आहेत त्याबद्दल मी डिटेलमध्ये देतो, जेणेकरून तुम्हाला डाऊट पण नको राहिला की अरे यार आता इन्कम सर्टिफिकेट पाहिजे किंवा तुम्हाला डोमासिल पाहिजे तर त्याच्यावरती बारकोड का पाहिजे, बारकोड नसलं तर काय होतंय, अगोदर तर चालायचं विदाऊट बारकोडचं, मग आता काय नाही चालत, मोबाईल नंबरला आधार कार्ड लिंक नसेल तर काय प्रॉब्लेम आहे, अगोदर तर चालत होता. तर ह्या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये सांगतो मी तुम्हाला, काय का mobile number Aadhaar card link असायची गरज आहे किंवा पॅन कार्डला आधार कार्ड लिंक का पाहिजे, पॅन कार्ड तुमचं डिजी लॉकरवरती का अपलोड पाहिजे, किंवा तुमच्या डोमासाईल सर्टिफिकेटवरती तुमचा बारकोडच का हवा आहे, विदाऊट बारकोडचं का नाही ॲक्सेप्ट करत, तुमचे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट का पाहिजे त्यांना, विदाऊट कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेटच्या अगोदर MHADA फ्लॅट देत होतं मग आता का नाही देत, त्याचे सर्व जेन्युइन रिझन्स आहेत ते तुम्हाला मी सांगतो.
तोय. So let's start.
तर मोबाईल नंबर लागणार आहे जो की आपला आधार कार्डशी लिंक असायला हवा. त्यासाठी तुम्हाला मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक करावा लागेल. असेल तर वेल अँड गुड, कारण ओ टी पी तुमचा तिथे रिसीव्ह होतो. मेल I D पाहिजे, same O T P receive होण्यासाठी मेल I डीची गरज आहे. लॉटरीच्या संदर्भात काही चेंजेस असतील, काही अपडेट असतील, ते पण मेल I डीवरती रिसीव्ह होते. आधार कार्ड पाहिजे. आधार कार्डची प्रत ही डिजी लॉकरवरती अपलोड केलेली असावी. जर डिजी लॉकरवरती अपलोड केलेले असेल तर ती ऑटोमॅटिक बॅकएंडवरून कॅप्चर करून घेतं म्हाडाचं पोर्टल. सेम पॅन कार्डच्या बाबतीत पण तोच आहे. पॅन कार्डची प्रत ही डिजी लॉकरला अपलोड आहे का नाही याची खात्री करून घ्यावी. नसेल तर ती अपलोड करावी. जर तुम्हाला त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन नसेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला ती इन्फॉर्मेशन शेअर करेन, एक छोटासा व्हिडिओ बनवून आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये अपलोड करून देईन. नेक्स्ट काय आहे आपलं, विवाहित असल्यास पती पत्नीचे आधार कार्ड. जर तुम्ही विवाहित असाल तर दोघांचे आधार कार्ड लागतील, सेम दोघांचे पॅन कार्ड लागतील. दोघांचे आधार कार्ड पॅन कार्ड हे डिजी लॉकरवरती जोडले गेलेले असायला हवेत. जोडलेले असतील तर ते ऑटोमॅटिक बॅकएंडवरून कॅप्चर करतं, त्याची तुम्ही एकदा खात्री करून घ्या. नसेल पुढे महाराष्ट्र राज्याचे आदिवासी प्रमाणपत्र. महाराष्ट्र राज्याचे आदिवासी प्रमाणपत्र हे एक जानेवारी दोन हजार अठरा नंतर जाहीर झालेले ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजेच एक जानेवारी दोन हजार अठरा अगोदरचे जे महाराष्ट्र राज्याचे आदिवासी प्रमाणपत्र म्हणजेच डोमासिल सर्टिफिकेट, अगोदरचे डोमासिल सर्टिफिकेट होते ते सगळे विदाउट बारकोडचे होते. आता जे डोमासिल आहेत दोन हजार अठरा नंतरचे त्याच्यावरती बारकोड आहे आणि MHADA वेबसाईटवरती जे काही तुम्ही डोमासिल सर्टिफिकेट अपलोड करणार आहे तिथं बारकोड असणं अनिवार्य आहे. जर विदाउट बारकोडचं डोमासिल सर्टिफिकेट असेल तर ते अपडेट करून घ्यावं लागेल. आपले माही सेवामध्ये अपडेट करून देते तुम्हाला, hundred two hundred around charges होतील, द्यावे लागतील आणि तुमचे जे काही डोमासिल सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला अपडेट करून घ्यावं लागेल.
आणि त्यांनी ऑलरेडी इथं मेन्शन केलेलं आहे की डोमासाईल टोकन नंबर स्वीकारला जाणार नाही. म्हणजेच पाठीमागची जी लॉटरी होती, जी की डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये झाली होती, त्याच्यामध्ये डोमासाईल सर्टिफिकेट नसेल तर तुमचा टोकन नंबर स्वीकारला जात होते. तिथे ऑप्शन होता, टोकन नंबर टाकू शकत होतो, बट यावेळेस टोकन नंबर टाकता येणार नाही. सो तुम्ही तुमचं डोमासाईल अपडेट करून घ्या. जर तुम्ही काढलं नसेल तर काढून घ्या. दहा ते पंधरा दिवसाचा वेळ लागतो, त्यामध्ये तुमचं डोमासाईल भेटेल. आपल्याकडे अजून एक महिना आहे ऍप्लिकेशन करण्यासाठी. मे बी ती डेट पुढे पण जाऊ शकते, बट तुम्ही डेट व्हायच्या अगोदर डोमासाईल सर्टिफिकेट काढून घ्या विथ बारकोड. नेक्स्ट काय आहे? अर्ज स्वतःचा उत्पन्नाचा पुरावा. उत्पन्नाच्या पुराव्यामध्ये सांगितल्याप्रमाणे दोन पुरावे चालतात. एक तुमचं इन्कम सर्टिफिकेट, दुसरा I T R. I T R असेल तर तुमचा सेम वरती सांगितल्याप्रमाणे चोवीस पंचवीसचा पाहिजे. सर्टिफिकेट असेल ते पण चोवीस पंचवीसचं पाहिजे. जर कार्यालयाने दिलेले कौटुंबिक उत्पन्न प्रमाणपत्र त्याचे व त्याच्या पती पत्नीचे उत्पन्न समाविष्ट असेल, ग्राह्य धरले जाईल. पहिले आपण योग्य ते आर्थिक वर्ष निवडावे, त्यानंतर आपले त्या आर्थिक वर्षातील उत्पन्न नोंदवावे. जर आपण विवाहित असाल आणि पती पत्नी नोकरी व्यवसाय करत असेल, त्याचे उत्पन्न नोंदवावे. संगणक प्रणाली आपोआप आपले निवडलेले वार्षिक आपले उत्पन्न पडताळेल. म्हणजे संगणक प्रणाली आहे ती ऑटोमॅटिक तुमचं उत्पन्न एकदा व्हेरीफाय करेल.
अगेन सेम, जर डाऊट असेल तर माहिती पुस्तक पहा. माझ्याकडून पण काही मिस्टेक झाले असेल, मे बी कोणती इन्फॉर्मेशन सांगताना, तर ते पण तुम्ही माहिती पुस्तकावरती करेक्शन करू शकता.
जर तुम्हाला डाऊट आला तर ती तुमची कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला माहिती असेल तर. सेकंड लास्ट आहे जात प्रवर्गातील आरक्षण. म्हणजेच तुम्ही कास्टमधून ऍप्लिकेशन करू शकता, N T S C, O B C मधून, म्हणजेच अनुसूचित जाती, भटक्या जाती, विमुक्त जाती. वेगळं आरक्षण असतं, वेगळं राखीव फ्लॅट्स अवेलेबल असते. सो कास्टमधून ऍप्लिकेशन केलं तर तुमचं घर लागण्याचे चान्सेस आहेत का, किंवा ओपन मधूनच करावं लागेल? ओपन मधून ऍप्लिकेशन करायचं असेल तर तुम्हाला जास्त डॉक्युमेंटेशनची गरज लागत नाही, जसं की कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेटची गरज लागणार नाही. जर तुम्ही कास्टमधून करणार असेल तर तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेटची गरज लागणार आहे, इथे मेन्शन केलेलं आहे. जर आपल्याकडे जात वैध प्रमाणपत्र नसेल तर नाही हा पर्याय निवडून आपली नोंदणी प्रक्रिया पूर्ण करावी. आपण सोडतीचे विजेते झाल्यानंतर आपला जात वैध प्रमाणपत्र जमा करावं लागेल. म्हणजे तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही आता तुम नाही हा पर्याय निवडून पुढे जाऊ शकता, ऍप्लिकेशन करू शकता. तुम्ही विन झाला तर तुम्हाला म्हाडावाले एक ते दीड महिन्याचा टाइम देते, त्यामध्ये तुम्ही तुमचं ऍप्लिकेशन सॉरी सर्टिफिकेट काढून घ्यायचं आणि त्यांना ते जमा करायचं. मग त्यानंतर तुम्हाला ते ऍक्सेप्टन्स लेटर देते. तोपर्यंत तुमचं ऍक्सेप्टन्स लेटर दिलं जात नाही म्हाडाकडून, जर तुम्ही कास्ट व्हॅलिडिटी काढली नाही तर. सो आता नसेल तरी चालेल, बट आफ्टर रिझल्ट तुम्हाला गरज आहे त्याची, सो काढावी लागेल.
नंतर काय आहेत? विशेष आरक्षित प्रवर्ग. जर आपण विशेष आरक्षित प्रवर्ग म्हणजे तुमचं जर विशेष काही आरक्षित असेल, तुम्ही माजी सैनिक असाल, स्वतंत्र कर्मचारी असाल, शासकीय कर्मचारी असाल, कलाकार असाल, पत्रकार असाल, आमदार असाल, खासदार असाल, म्हाडामध्ये काम करत असाल, तर तुम्हाला त्यांचे आयडेंटिटी प्रूफ लागेल, स्वतःच आयडेंटिटी प्रूफ लागेल, प्लस सर्टिफिकेट जनरेशन करावं लागेल असं ऑफिशियल वेबसाईटवरून. दिव्यांग असेल तर तुमची U D I D, स्वावलंबी कार्ड अपलोड करावं लागेल. जे काही तुमचं प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला इथं अपलोड करावं लागेल आणि एक सेपरेट कोटा असतो, त्या कोट्यातून तुम्हाला घरं लागतं. तुम्ही ओपनमध्ये ऍप्लिकेशन करू शकता अँड तुम्हाला सेपरेट कोटाही असतो, जे की आरक्षित इथे मेन्शन केलेलं आहे. वैवाहिक स्थिती विधवा असण्याचा असणाऱ्या अर्जाकरिता, म्हणजेच वैवाहिक स्थितीमध्ये विधवा असेल, मिस्टरांच्या मृत्यूचं प्रमाणपत्र अपलोड करू शकता, नो इश्यू. त्यांचं प्रमाणपत्र जे आहे ते डेथ सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे तुम्हाला, ते कंपल्सरी आहे आणि तुम्ही तुमचं ऍप्लिकेशन करू शकता. डॉक्युमेंट काय काय लागणार आहेत, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता किंवा मोबाईलवरती फोटो काढून घेऊ शकता. मोबाईल नंबर लागेल, ईमेल I D लागेल, आधार कार्ड लागेल, पॅन कार्ड लागेल. विवाहित असल्यास पती पत्नीचे आधार कार्ड सेम, विवाहित असल्यास पती पत्नीचे पॅन कार्ड, महाराष्ट्र राज्याचे आदिवासी प्रमाणपत्र, अर्जदाराचा स्वतः पुरावा, अर्जदाराचे पती पत्नी व्यवसाय करत असल्यास दोघांचा उत्पन्न पुरावा लागेल, तहसीलदार प्रमाणपत्र असल्यास अर्जदार किंवा त्याचे पती पत्नी यापैकी एकाचे जात प्रवर्गातील आरक्षण, विशेष प्रवर्गातील आरक्षण, वैवाहिक स्थिती विधवा असल्यास अर्जदाराकरिता. So thank you so much for watching this video. आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये साईट व्हिजिट करणार आहे. तुम्हाला म्हाडाचे फ्लॅट रिअलमध्ये दाखवणार आहेत. फ्लॅट कसे असतात, फ्लॅटची साईज किती असते, फ्लॅटची किंमत किती असते, किती किमतीचे फ्लॅट तुम्हाला अवेलेबल आहेत कोणत्या साईटवरती. मी आता नेक्स्ट जे व्हिडिओ येणार आहे त्यामध्ये दोन साईट कव्हर करणार आहे. त्यामध्ये तुम्हाला लाईव्ह फ्लॅट प्लस ती साईट, तिथं लोकेशन कोणतं आहे, नियर बाय तुम्हाला कोणत्या सोयीसुविधा भेटते, त्यांच्याकडे त्या सोसायटीमध्ये तुम्हाला अम्युनिटीज किती भेटते, अम्युनिटीजसाठी बिल्डर तुमच्याकडून काय एक्स्ट्रा चार्जेस घेतोय का, या सर्व इन्फॉर्मेशन येणाऱ्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तोपर्यंत thank you so much, bye bye, thanks for watching this video. Please like, share, subscribe and comment.
Your suggestions and requirement.